कराड येथे उपप्रादेशिक कार्यालय विजयनगर या ठिकाणी आर टी ओ श्री चैतन्य कनसे यांनी कराड शहर, तालुका व पाटण येथील सर्व रिक्षा चालक मालक यांना महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी केलेल्या ऑटो रिक्षा कल्याणकारी महामंडळ रिक्षावाल्यांच्यासाठी कोणकोणत्या सुविधा शासन देणार आहे याची सर्व माहिती सर्वांना दिली व या योजनेचे फॉर्म वाटप करण्यात आले. लवकरच ते फॉर्म रिक्षावाल्यांनी भरून कराड येथील आर टी ओ ऑफिसमध्ये जमा करण्याचे आवाहन कराड आर टी ओचे चैतन्य कनसे यांनी केले. यावेळी आर टी ओचे श्री पोकळे साहेब तसेच कराड शहरातील सर्व संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सर्व रिक्षा चालक मालक बहुसंख्येने उपस्थित होते. माननीय श्री अशोकराव पाटील दादा यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग संपन्न झाली. रिक्षावाल्यांसाठी या सुविधा मिळाल्याबद्दल सर्वांनी शासनाचे आभार व्यक्त केले.
आभार.
शासनानं शासन निर्णय पारित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयाचा लाभकारक आपण सगळेजण आहोत. हां, तर महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ हे राज्यस्तरावर त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि मग त्या पद्धतीनं जिल्हा स्तरावर जिल्हा समितीच्या माध्यमातून कार्य चालणार आहे. तर यात आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की रिक्षा चालक, रिक्षा मालक म्हणत नाही मी, रिक्षा चालक ज्याच्याकडं बॅच आहे, ज्याच्याकडं लायसन आहे, हा ही व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहे. त्यामुळं सगळ्यात मोठं जर मनात काही कन्फ्युजन असेल तुमच्या किंवा त्याच्यासाठी रिक्षाच आपल्या नावावर असणं गरजेचं आहे का, त्याचं परमिट गरजेचं आहे का, तर तशी गोष्ट गरजेची नाही आहे. आपल्याला काय गरजेचं आहे? लायसन आणि बॅच. पण काही जणांच्या बाबतीत असं असेल, काही विशेषतः आपल्या माता भगिनी ज्या विधवा आहेत की त्यांच्या नावावर परमिट आहे, तर त्याही ह्याच्या लाभधारक आहे, जरी त्यांच्याकडं बॅच नसला आणि लायसन नसलं तरी. म्हणजे ह्या दोन कॅटेगरी आहेत. एक काय की ज्याच्या नावे लायसन आहे, बॅच आहे, आणि दुसरी कॅटेगरी काय की नाही आहे, परमिट आहे. त्यामुळे शासनाने जास्तीत जास्त लोकांना ह्यामध्ये सामावून घ्यायचा अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हे जर ह्या दोन गोष्टी आपल्याकडे, म्हणजे ही बेसिक निकष आहेत आपले. आता हे जर असतील तर मग आपल्याला काय करायला लागेल की आपण रजिस्ट्रेशन करायचं. ह्या मंडळाचा सदस्य होण्याच्या दृष्टीनं किंवा लाभार्थी होण्याच्या दृष्टीनं त्या मंडळानं राबवलेल्या ज्या गोष्टी असतील त्याचा सदस्य होण्याच्या दृष्टीनं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे.
प्रथमतः मी आपण उपस्थित असलेल्या सर्व संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी व सर्व रिक्षा चालक मालक यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करतो.
कारण एवढं मोठं काम अनेक वर्षापासून तुम्ही आम्ही सगळे करतोय, परंतु पहिल्यांदाच हे एवढं मोठं यश आपल्याला आलेलं आहे. संघटना असल्याशिवाय, संघटना एकत्र असल्याशिवाय आपल्याला यश कुठलं नसतं. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी म्हणा की धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी महामंडळ रिक्षावाल्यांच्यासाठी व मीटर टॅक्सी चालक असे दोन्ही जॉईंट ही महामंडळ स्थापन केलेले आहे. फक्त माझी रिक्षा चालकांना सर्व विनंती आहे की ह्या सुविधा तुम्ही सभासद होताना ते फॉर्म तुम्ही झेरॉक्स काढून नंतर सगळ्यांना मिळेल. त्यामध्ये बघा तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, पण लायसन, बॅच, परमिट कागदपत्राशी तुम्हाला कॉम्प्रोमाइज होणार नाही. तुम्हाला हे सगळं पाहिजे, त्याशिवाय तुम्ही कल्याणकारी महामंडळाचं सभासद होऊ शकत नाही. म्हणजे कॉम्प्युटर ते ऍक्सेप्ट करणार नाही. आपल्या आता कराड तालुक्यात तीन हजार नऊशे सात रिक्षा आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे का आकडा? त्यामध्ये बऱ्याचशा विदाऊट परमिट आहेत किंवा कोणाचे लायसन नाही, बॅच नाही, अशा गाड्याचा मध्ये सर्वे झालेला आहे. आणि क्यू आर कोडचा जो विषय आहे रमजान, ते आपल्या सातारच्या अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल त्यांची मॅडमची बदली झाली, आता कडूकर मॅडम आले, तर त्यांच्या डोक्यात बाकीच्या राज्यामध्ये क्यू आर कोड का लावायचा? समजा दिल्लीत घटना घडली किंवा कुठल्या मोठ्या स्टे मुंबईत घडली, पुण्यात घडली, उल्हासनगरला घडली, कोल्हापूरला घडली किंवा कराडला घडली, तर क्यू आर कोड असला म्हणजे एखाद्या रिक्षातल्या एखाद्या मुलीचं अपहरण झालं किंवा काय भानगड झाली कुठली, तर ते लगेच तुम्हाला डिपार्टमेंटला कळतं. त्या सिक्युरिटीसाठी व निर्भया पथक महिलांचे जे विषय आहे त्या त्यांनाही कळण्यासाठी ही क्यू आर कोडची योजना राबवण्यात येत आहे. त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आपल्याही सेफ्टीसाठी उद्या त्या पूर्वी जर क्यू आर कोड बसवलं असतं तर शाजापूरच्या रिक्षामध्ये परवा झालेली, तर त्याचा काय विषयच आला नसता ना, म्हणजे कुठले काय ती सत्यता कळली असते आपल्याला काय. त्यामुळे आपणही सावध घेणं. आणि मला वाटतं कराड शहर तालुक्यामध्ये जेवढे ग्रामीण शहरातले रिक्षावाले सगळे जे आहेत तर ते कधी आत्तापर्यंत असा प्रकार घडलेला नाही आणि घडणार पण नाही. म्हणजे आता रात्री बारा बारा वाजता महिला जातात कॉलेजला, ह्याला त्याला, विद्यानगर, उगलेवाडी, बनवडी, कुठं कुठं जातात लांब, कृष्णा हॉस्पिटल. पण मी आता पस्तीस वर्ष साहेब राजकारण म्हणजे रिक्षाचं काम करतोय, अशी घटना आमच्या रिक्षा चालकाकडून घडलेली आहे आणि घडणार पण नाही. सगळे एकत्र येऊन संघटना एकत्र असली ना आणखीन तुम्हाला जास्त फायदे मिळू शकतील असं माझं मत आहे. आज यामध्ये रिक्षा चालकांना विम्याचं कवच असेल किंवा घराचा विषय असेल, अपघात झाला तर ताबडतोब त्याला पन्नास हजार रुपये मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्रेसष्ट वर्षानंतर जो रिक्षा चालक मालक आहे त्याला ग्रॅच्युइटी सुद्धा मिळणार आहे. आणखीन वाढेल, आणखीन फायदे वाढतील, पण आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. मी ह्या संघटनेचा, मी त्या संघटना हा विषय ठेवू नका, फक्त मी रिक्षा चालक आहे, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलं पाहिजे. एवढं तुम्ही डोक्यात ठेवा. शासन पाहिजे ती मदत करायला तयार. आज हे कराडचं जे ऑफिस आहे एम एच पन्नास, आपण म्हणतो एम एच पन्नास कराड ऑफिस, अरे पण एम एच पन्नास कसं झालं? एम एच अठ्ठेचाळीस झालं होतं. पृथ्वीराज बाबांनी आम्हाला एम एच पन्नास योजना दिली, हे तुम्ही मान्य केलं पाहिजे.
कराडचं आर टी ऑफिस झालं, इचलकरंजीला होतं ऑफिस, पण बाबांच्या प्रयत्नामुळे आपल्याला इथं ऑफिस मिळालं. त्यामुळे ही कामं सगळी चांगली चाललेली आहेत. स्टॉक सगळ्यात चांगला आपला या ठिकाणी आलेला आहे.
सगळ्यात जास्त जर आपल्याला ऑफिस लेवलला कोणी मदत केली असली तर कराड आरटीओ ऑफिसने केली. मी त्या जागेवर बसून मीटिंगमध्ये असताना साईटला जायचो, आपले भाऊ ज्यांना बच्चा बच्चा कराडला ओळखतोय, निळकंठ पाटील भाऊ, त्यांना मी फोन करायचो, भाऊ आम्ही परिवहन आयुक्तला बसलोय, जरासं मला मला कळत नाही याच्यातलं, तर माझं नशीब की मी मुंबईपर्यंत आलोय, परिवहन आयुक्त याच्या ऑफिसला आलोय, मला रिक्षावाल्यांनी आपला प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून वर पाठवलेला आहे. तर मी भाऊंना ज्या ज्या टाइमला मदत मागितली इतकी मदत चांगली मिळाली की त्याचे प्रतिसाद महाराष्ट्रभर उठले. ज्या टाइमला बेकायदेशीर वाहतूक संपूर्ण कापली गेली, तोडली गेली, तर त्याचं पूर्णपणे श्रेय हे कराड आरटीओ ऑफिसला जातं. त्यात पहिल्यांदा जे कराड ऑफिसच्या मार्फत तिथं मांडले गेलं आणि परि-, परिवहन मंत्री दिवाकर रावते साहेब होते, त्यांच्यासमोर आम्ही मोबाईल घेऊन बसलो होतो, असं समोर लॅपटॉप घेऊन, ही परिस्थिती आहे म्हणून. मग त्या टाइमला ज्या कराडपासून संपूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे कराडला जे होतं संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतं. मग ह्या लेवलला मी सर्वप्रथम आपल्या सर्व संघटनांनी सर्वप्रथम आपल्या इथं आरटीओ ऑफिस यावं म्हणून वसंती वाडा असतील किंवा सगळ्या संघटनेचे प्रतिनिधी असतील, त्या टायमाला इतकं झटून काम केलं की आपल्याला आरटीओ ऑफिस मिळालं. बरेच नेत्यांनी प्रयत्न केले, बरेच ह्याच्यात ते झालं, वरच्या लेवलला झालं. तर सगळ्यात आधी प्रयत्न केले तर कुणी केले, रिक्षावाल्यांनी केले, आपल्या दादांनी कराडवरून केले, जे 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 त्यांच्या संघटनेत काम करत होते त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळं आपल्याला आरटीओ ऑफिस मिळालं. आरटीओ ऑफिस इथल्या इतक्या चांगल्या पद्धतीने चाललं की पहिलं भाड्यानं होतं, परत आपल्या सगळ्यांचं नशीब चांगलं की एवढं मोठी चार मजली इमारत झाली. ह्याच्यामध्ये आपल्या सहित जो खारीचा वाटा आहे, जो अधिकाऱ्यांचा आहे, पहिल्यापासून जसं दराडे साहेब आले, आता सगळे साहेब येऊन गेले, त्याच्यानंतर जे आपले खायचे पोकळे साहेब असून दे, बाकी आपले सगळे साहेब असून दे, कनसे साहेब जे आपल्याला आणि सगळ्यात मोठा आपल्याला अभिमान झाला की आपल्याच भागातले कनसे साहेब आपल्या इथं आले. त्या टायमाला आपण एक उठाव वेगळाच बघितला की आपल्या भागातला अधिकारी आल्यानंतर आपली कामं किती सोप्या प्रकारे जातात, काय काय अडचणी असतील ती कशा दूर होत्यात, म्हणजे या कनसे साहेबांनी दाखवून दिलं. कल्याणकारी मंडळात ज्या आपल्या साहेबांनी आता आपल्याला सांगितले जे काही फॉर्म भरायचे ते आपल्याला सगळ्यांनी आता मॅन्युअली भरून घ्या. प्रत्येकानं हे माझा फॉर्म आहे, हे मला फॅसिलिटी मिळणार आहे, ह्या पद्धतीने करा.